नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. मिठावरील कर रद्द करावा यासाठी 12 मार्च 1930ला महात्मा गांधी यांनी ब्रिटिश सरकारविरुद्ध मिठाचा सत्याग्रह करून मिठावरील कर रद्द करण्यास ब्रिटिश सरकारला भाग पाडले होते, कारण मीठ ही जीवनावश्यक वस्तू होती. तीच परिस्थिती आता वणी तालुक्यातील घरकुल धारकावर आली असून घरकुल बांधण्यासाठी वाळू मिळत नसल्याने प्रशासनाच्या बेजबाबदार धोरणाविरोधात माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांच्या नेतृत्वात चारगाव चौकी शिरपूर रोड पुलाजवळील निर्गुडा नदीचे पात्रात वाळू सत्याग्रह आंदोलन करण्यात आले. कारण घरकुल बांधण्यासाठी 5 ब्रास वाळू शासन मोफत देणार होते, मात्र अजूनही घरकुल धारकांना मोफत वाळू मिळत नसल्याने आणि महागाची वाळू विकत घेऊन घरकुलधारक कर्जबाजारी होत असल्याने घरकुलधारकांना मोफत 5 ब्रास वाळू देण्यात यावी अशी मागणी माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांनी घरकुलधारकांना सोबत घेऊन वाळू सत्याग्रहाचे हत्यार उपसले आहे. या वाळू सत्याग्रह आंदोलनाला सरपंच संघटना, संभाजी ब्रिगेड यासह अनेक सामाजिक संघटनांनी पाठिंबा जाहीर केला. सकाळी 12 वाजताचे सुमारास वाळू सत्याग्रह आंदोलनाला निर्गुडा नदी पात्रात सुरुवात करण्यात आली. यावेळी "वाळू आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची" असा नारा आंदोलक देत होते. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांनी घरकुलधारकांना वाळू मिळत नाही तोपर्यंत स्वस्थ बसणार नाही असे बोलून दाखविले.
डेपोमधील 5 ब्रास वाळू अपूर्ण मिळाल्यामुळे आणि त्यानंतर 2025मध्ये असे वणी तालुक्यामध्ये 10,935 घरकुलं मंजूर झाले आणि मागील वर्षी आणि या वर्षी सुद्धा वाळू मिळण्यास विलंब होत असताना राज्य शासनाने 8 एप्रिलला मोफत वाळू 5 ब्रासचं धोरण काढलं. त्यानंतर सुस्पष्ट धोरण 30 एप्रिल 2025ला काढलं आणि आम्ही 17 एप्रिल 2025ला या ठिकाणी निवेदन दिलं की आपलं 8 एप्रिलच्या धोरणानुसार शेतकऱ्यांना या ठिकाणी घरकुल लाभार्थ्यांना वाळू मिळू शकत नाही. मग 30 एप्रिलला त्यांनी सांगितलं की घरकुल लाभार्थ्याला आम्ही 5 ब्रास वाळू मोफत देऊ नदी नाले ओढ्यामधनं. आणि हे सगळं होत असताना महसूल प्रशासनाच्या वतीनं पंचायत समितीकडनं मागणी घेऊन जिल्हा अधिकारी आणि खनिकर्म अधिकारी यांना पाठवून त्या लोकांचं योग्य नियोजन करून त्यांना झिरो रॉयल्टी पास द्यायचे होते. परंतु आज यवतमाळ जिल्ह्यामध्ये ही प्रक्रिया चंद्रपूर जिल्ह्यात मात्र यशस्वी झालेली आहे. बहुधा आजपासून त्या ठिकाणी वाळू सुद्धा वाटप झाली असेल असं आता आपल्याला काही वेळामध्ये समजू शकते, माहिती काढू. परंतु यवतमाळ जिल्हा हा आत्महत्याग्रस्त असताना शासनाचा निधी, स्वतःचे पैसे आणि कर्ज काढलेले पैसे वाळू नाही भेटले, ते लोक कर्जबाजारी होणार, अशी दयनीय आणि भयानक परिस्थिती असताना राज्य सरकारच्या धोरणाच्या बाबत प्रशासन उदासीन काय? आणि ते जर उदासीन असेल आणि त्याला जागा करायचं असेल म्हणून आम्ही आज या ठिकाणी वाळूचा सत्याग्रहाचं या ठिकाणी आयोजन केलं आणि तेही नदीपात्रामध्ये.
काय त्रास लोकांना होत आहे आणि कशा पद्धतीची अवैध वाळू लोकांना घ्यावं लागत?
लोकांना रात्रीच्या वेळेस जागे राहून आपल्या पत्नी मुलीची इब्रत इज्जत राखण्यासाठी, कारण गोठ्यामध्ये राहते, पालावर झोपून राहिलेले आहे लोक, त्यांच्याकडे पाहून घर नाही म्हणून हसवलं, कारण घर राहणं हे सन्मानाची गोष्ट आहे आणि भारतीय संविधानामध्ये या ठिकाणी मूलभूत अधिकारामध्ये निवारा म्हटलेला आहे आणि सामाजिक न्याय तत्वाने या ठिकाणी सन्मानाने जगता यावे म्हणून ही घरकुलची योजना आहे आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांना कसं तरी जीवन या ठिकाणी काढावं लागत आहे. सोबत 2000मध्ये 5 ब्रास या ठिकाणी वाळू मोफत केली तर ट्रॅक्टरवाला फक्त 2000त या ठिकाणी घरपोच देऊ शकतो. या ठिकाणी 5000 7000 घ्यावं लागते, म्हणजे 5 7 5 35,000 हेच झाले. आणि अशा परिस्थितीमध्ये वाळू नाही मिळाली तर तो कर्जबाजारी होत आहे. सिमेंट ओलवणार ते वेगळा विषय आहे. त्या या सगळ्या परिस्थितीमध्ये अवैध वाळूच्या संदर्भात आहे, प्रशासनाचं दुर्लक्ष आहे म्हणूनच या ठिकाणी अवैध वाळू सुरू आहे, हे सगळं जग जाहीर आहे.
जर तुमच्या मागण्या पूर्ण झाल्यास पुढची भूमिका काय?
आमच्या आज आम्ही या ठिकाणी वाळू सत्याग्रह ठेवला. या ठिकाणी काल आम्हाला खनिकर्म अधिकाऱ्यांनी पत्र दिलं की आम्ही जे तहसीलदारांना कळवलेलं आहे आणि काल माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी VC करून सांगितलं आता तुम्ही या ठिकाणी विलंब केला नाही पाहिजे, झिरो रॉयल्टी पास त्या ठिकाणी दिले पाहिजे, ऑनलाईन नाही दिले तर त्यांना ऑफलाईन या ठिकाणी आपण उपलब्ध करून दिले पाहिजे आणि त्याची अंमलबजावणी या ठिकाणी होण्यासाठी आम्ही या ठिकाणी निवेदन देऊन सत्याग्रह करतो आणि माननीय तहसीलदार साहेब या ठिकाणी येऊन खरंच आम्हाला उद्यापासून या ठिकाणी वाळूचे पासेस आज किंवा उद्या देऊन ते वाळूचे मोफत लाभ ट्रॅक्टरने घेऊन जाण्याचे देणार आहे का, आणि याउपर ते देऊ शकत नसेल तर येणाऱ्या 5 दिवसात आम्ही याच ठिकाणी सविनय कायदेभंगाचं आंदोलन करणार आहोत आणि आपलं ट्रॅक्टर घेऊन आपलं पंचायत समितीची मंजूरवाली यादी चारगावची शिरपूरची त्या ट्रॅक्टरला लावून तलाठी यांना सूचना करून ग्रामसेवकाला सूचना करून ते उपस्थित राहिले ठीक आहे, नाही राहिले तर मोफत वाळू धोरणानुसार हक्काची वाळू घेऊन आम्ही इथून घेऊन जाणार. ती चोरी नाही आहे, तो आमचा हक्क आहे.
यानंतर दुपारी 2 वाजताच्या सुमारास वणीचे तहसीलदार निखिल धुडधड यांनी वाळू सत्याग्रह आंदोलनाला भेट देऊन विजय पिदूरकर व आंदोलकांशी चर्चा करून वणी तालुक्यात 4300 ब्रास वाळू घरकुलधारकांना वाटप करण्याबाबत नियोजन जिल्हाधिकारी यवतमाळ यांनी व्हीसीद्वारे कळविले आहे असे सांगितले. 5 दिवसानंतर घरकुलधारकांना वाळूचे पास वाटप करणार असल्याचे पत्र आंदोलकांना दिले व आंदोलन मागे घेऊन प्रशासनाला सहकार्य करण्याची विनंती केली.
तर आम्ही मात्र 5व्या दिवशी 6वा दिवस जर झाला तरी आम्ही सर्वांच्या साक्षीने आम्हाला मान्य आहे. तर आज 15 तारीख आहे, 5 दिवस धरले तर 20 तारीख होतात आणि 6वा दिवस धरला तर 21 तारीख होतात. आम्हाला मान्य आहे, आम्ही दिवसाची रात्र करू. पोलीस प्रशासन इथं आहेच आहे. घरकुलाला हक्काची मोफत वाळू मिळत असेल तर संवेदनाशीलपणे त्या लोकांना कशी ते वाळू उचल करत असताना सहकार्य येथे जे उपस्थित सरपंच आहे, इथे समर्थन घेणारे जे लोक आहे सर्व सामाजिक भावनेतून याला मदत करणार आहे. मग आम्हाला आपण 5 दिवसामध्ये वाळू आम्ही देतो असं जर लिहून दिलं तर आम्ही हे वाळूचा सत्याग्रह जे संविधानिक पद्धतीने आहे ते आम्ही आपण आजच्या सर्वांच्या सहकार्याने मदतीने करायचं का मागे तर आम्ही तो मान्य
30,000 ब्रास रेती आपल्याला लागणार आहे पूर्ण तालुक्यामध्ये.
तर याच्यामध्ये आम्ही तो निर्णय घेणार, परंतु 30,000ची आवश्यकता आणि आपल्याकडे असणारी उपलब्धता हे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात तफात आहे. या दृष्टीने सुद्धा सकारात्मक काहीतरी उपाययोजना आपल्याकडून या ठिकाणी झाली पाहिजे, जेणेकरून जेवढे घरकुलं आजच्या स्टेटला अर्धवट आहे, काही स्लॅब लेवलला जाऊन आहे, ते पूर्ण होतील आणि जे जोता लेवल आहे की अजून सुरू व्हायचे त्याला सुरुवात होईल, किमान सुरुवात होईल.
यावेळी माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांनी वाळू सत्याग्रह आंदोलनाला भेट देऊन आंदोलनाला पाठिंबा असल्याचे जाहीर केले. सोबतच वाळू सत्याग्रह आंदोलनाची धास्ती घेऊन आमदार संजय देरकर यांनी घरकुलधारकांना वणी तहसील कार्यालयात बोलाविले. कोणतीही शासकीय आदेश नसताना आंदोलनाला यश येऊ नये यासाठी आमदार संजय देरकरांचा हा केविलवाणा प्रयत्न असल्याचा आरोप बोदकुरवारांनी केला. घरकुलधारकांची आमदार दिशाभूल करत असल्याचे माजी आमदार बोदकुरवार यांचे म्हणणे आहे.
माध्यमातून या वणीमध्ये प्रचंड प्रमाणात 7 ते 8 हजार रुपये प्रतिब्रासच्या प्रमाणात चोरीची वाळू येत होती. त्यामुळे आज 8 दिवसापूर्वी रीतसर नोटीस देऊन भाजपचे नेते विजूभाऊ पिदुरकर यांनी वाळू सत्याग्रह आंदोलन, जे अन्यायाविरुद्ध एक आंदोलन करून सामान्य जनतेला वाळू स्वस्त दरात व मोफत, विशेषतः जो शासनाचं धोरण आहे, 5 ब्रास रेती जर तुला मोफत रॉयल्टी सहित मोफत शासनाचं धोरण आहे. त्या धोरणाच्या अनुषंगानं मागच्या वेळी अधिवेशनात आदरणीय महसूल मंत्री, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी जाहीर केलं, ते प्रत्येक घरकुलाला 5 ब्रास रेती मोफत देणार. ते इथच्या प्रशासनानं प्रस्ताव पाठवायला उशीर झाला, अनेक कायदेशीर कागदोपत्रीचा उशीर झाला, त्यामुळे लेट झालं. हा जो अन्यायाचा जो आंदोलन सुरू केलं, आज खरं तर काल महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी जाहीर केलं, 8 दिवसात रेती रॉयल्टी सहित 5 ब्रास विनामूल्य द्यायचं त्यांनी जाहीर केलं आहे. म्हणून येत्या 8 दिवसापासून 100% प्रत्येकी 5 ब्रास रेती सर्रास होईल तेव्हा होईल, ते समोरची गोष्ट आहे. परंतु रेती घरकुलांना व्हिडिओच्या मार्फत यादी बोलवून ज्यांचं शासकीय घरकुल मंजूर आहे, प्रधानमंत्री आवास असेल, इंदिरा आवास असेल किंवा ज्या ज्या योजनेच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून ज्यांना घरकुल मंजूर झाले, अशा सर्वांना प्रत्येकी 5 ब्रास रेती देणार आहे. या ठिकाणी आंदोलनाला तहसीलदार साहेब येऊन दिले, त्यांनी लिखित स्वरूपात त्यांनी पत्र दिलं आहे 5-7 दिवसात देऊ म्हणून, परंतु निश्चितपणे 1-2 दिवस कमी जास्त होईल, 100% वाळू भेटणार आहे. खऱ्या अर्थाने आजच्या आंदोलनाचं हे यश आहे. आजच्या आंदोलनातून धास्ती देऊन या विधानसभेचे आमदारांना खरं तर काही कारण असताना शेतकऱ्यांना आज विनाकारण त्रास देऊन तहसीलमध्ये बोलावलं आणि वाढू देऊ, कोणते शासकीय आदेश नाही, कोणते नाही, केवळ आंदोलनाचं यश मिळू नये यासाठी त्यांनी वणी असेल, जरी असेल, मार्ग असेल, त्यांनी रेतीसाठी देऊ म्हणून लोक आले, वापस गेले. शासनाच्या ते आदेश नाही, कुणाला पत्र दिलं नाही, कुणाला दिलं नाही. परंतु हे 8 दिवस आज जे बोलतो निश्चितपणे शेतकऱ्यांना त्यांना प्रत्येकांना परमिशन पास देऊन किंवा त्यांना अधिकारपत्र देऊन 5-5 ब्रास रेती देणार आहे. आता 8 दिवसात, आज तारीख किती आहे? आज तारीख आहे 15, 23 तारखेपर्यंत झालं तर निश्चितपणे, तर तहसीलदारांना 7 दिवस लिहून दिलं, परंतु 23 तारखेपासून आम्ही जबरदस्तीनं, जसं विजयभाऊ सांगितलं, जबरदस्तीनं त्या त्या ग्रामपंचायतच्या लोकांना बोलवून ज्यांचे आवास योजनेचे मंजूर आहे, मंजुराचं पत्र देऊन त्यांना ट्रॅक्टरद्वारे रेती देण्यात येईल.
म्हणजे आमदार जे देरकर साहेब आहे ते लाभार्थ्यांची दिशाभूल केली असं समजू
फसवणूक केली त्यांची तुम्हाला असं वाटतं?
100% लाभार्थ्याची दिशाभूल केली, फसवणूक केलं, निवड केलं, कलेक्टरशी बोललं, मी कलेक्टरशी बोललो, कलेक्टर बोलून दिलं, आम्ही प्रस्ताव बोलवले, 5-7 वेळ लागते, पण त्यांनी पहिलेच त्यांनी आंदोलन आज होतं ना, पण आजच्या दिवशी मुद्दामून बोलवलं. सहा रेतीचा प्रश्न तर मागच्या 4 महिन्यापासून आहे. 6 महिने त्याला विधानसभा आमदार झाले, रेतीसाठी आंदोलन करता नसताना ते विरोधी पक्षात आहे. खरं तर आज आम्हाला आंदोलन करणं जर सत्तेत असल्यामुळे विजयभाऊ जरी आज त्यांच्या नावावर केलं असेल तरी ते सत्य असल्यामुळे सर्वसामान्यांचा पाठिंबा मिळाला पाहिजे. सर्व शेतकरी राजकारणाच्या बाहेर जाऊन सर्व सरपंच असेल, अनेक पक्षाशी संबंधित लोक असते, त्या सर्वांना सोबत देऊन खऱ्या अर्थाने जो अन्याय होत आहे त्या अन्याय वाचा फोडण्यासाठी म्हणून त्यांनी पक्षाचा बॅनर बाजूला ठेवून आज त्यांनी आंदोलन केलं. तरी पण पक्षाचा याला सक्रिय पाठिंबा आहे आणि 100% आंदोलन यशस्वीसाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत.
बरं, आमदार साहेब.